Surekha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आंब्याचा रस आमरस कसा करायचा याचीच रेसिपी पाहणार आहोत. नेहमीच आपण मिक्सरमध्ये किंवा आपण रवीच्या साहाय्याने घोटून असा आंब्याची आंब्याचा सा रस करत असतो. तर ह्यावेळेस जराशी वेगळी पद्धत आणि झटपट होणारं, जास्त भांडी न पडता छो थोड्याच भांड्यामध्ये पटकन होणारा असा आमरस आपण करायला घेणार आहोत. त्यासाठी इथे या ठिकाणी मी आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याचे अशा पद्धतीने दोन्हीकडे दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि साल वरचेवर राहिलेली साल आहे ती व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. साल हाताने काढून घ्यायची आहे जेणेकरून आंब्याचा गाभा त्या सालीला चिकटला नाही पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला एक बाउल आणि एक पुरणाची चाळण प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, तर पुरणाची चाळण आणि एक बाउल हवा आहे. पुरणाची चाळण एका बाउलवरती ठेवून अशा पद्धतीने आंब्याची फोड त्यावरती अशा पद्धतीने घासून घ्यायची आहे की घासल्यानंतर जो आंब्याचा रस आहे तो संपूर्ण आंब्याचा रस खाली पडतो आणि गुठळी हे अजिबात राहत नाही आणि आंब्याचा रस संपूर्ण हा सालीपासून लांब होतो आणि अशा पद्धतीने फक्त सालच राहते, त्याला कसलाही गर चिकटलेला नाही. अशा पद्धतीने मी सर्व आंब्याचा रस या सालीद्वारे अशा पद्धतीने क काढून घेणार आहे. अगदी व्यवस्थित हळूवारपणे जरी तुम्ही त्या चाळणीला ही साल घासली तरी व्यवस्थितपणे सगळा रस आपला खाली पडतो. मिक्सरचं भांडं घ्या, मिक्सरच्या भांड्यामध्ये कट करून टाका, त्याची स-, त्याचा गर काढून घ्या. हे झंझट किंवा गर काढून एका पातेल्यामध्ये टाकून रवीनं हलवून घ्या आणि त्या गुठळ्या फोडा. अशा पद्धतीने जर तुम्ही काढली तर खूपच भांडी पडतात. तर ही एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे, झटपट होणार आहे. आता राहिलेली आहे आपली कोय. कोय ही त्याच पद्धतीने आपण धरलेली आहे आणि तशीच कोय व्यवस्थित अशी पुरणाच्या चाळणीला आपल्याला घासायची आहे की जेणेकरून त्यातला आंब्याचा जो काही गाभा आहे, जो काही रस आहे तो सर्व खाली पडू शकतो. अशा पद्धतीने मी ही एकदम सोपी ट्रिक म्हणू शकतो आपण याला, आंब्याचा रस आमरस करण्यासाठी एकदम सोपी ट्रिक आहे ही, तुम्ही नक्की फॉलो करा आणि याच पद्धतीने तुम्ही नेहमी आंब्याचा आमरस करू शकता. तर अशा पद्धतीने पिळून व्यवस्थित अशी कोयसुद्धा सेपरेट झालेली आहे, कोयमध्ये सुद्धा कसलाही गाभा राहिलेला नाही. मी याच पद्धतीने सर्व आंब्याची रस, आंब्याचा गाभा मी सर्व काही काढून घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने मी आंब्याचा रस तयार केलेला आहे. तुम्हाला ही आजची ट्रिक रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हीही अशाच पद्धतीने एकदा तरी ट्राय करून पहा आणि जी कोणती तुम्हाला सोप्या रेसिपी वाटेल तर ती तुम्ही फॉलो करत राहा. तर एकदम सोप्या पद्धतीने मी पुरणाच्या चाळणीचे काढून घेतलेलं आहे. आतली आणि बाहेरची दोन्हीकडने व्यवस्थित अशी पुसून मी ती एका बाउलमध्ये अशा पद्धतीने ते काढून घेतलेलं आहे.
जास्त झंझट न करता किंवा जास्त भांडी न खराब करता अशा पद्धतीने हे पाहू शकता. थिकनेस तुम्ही यामध्ये थोडंसं दूधही टाकू शकता. जर तुम्हाला पातळ हवा असेल आमरस तर दूधही टाकू शकता किंवा मग थोडं पाणीही घालू शकता. या ठिकाणी आपल्याला बारीक पिठी साखर जी असते, जी बारीक मी साखर टाकलेली आहे पिठी साखर, साखर मोठी होती ती मिक्सरला बारीक करून मी यामध्ये दोन चमचे साखर टाकून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, गोडीच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता आणि यामध्ये चवीनुसार तुम्ही थोडीशी विलायची पावडरही टाकू शकता. अशा पद्धतीने एकदम झटपट आंब्याचा रस आमरस तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Surekha's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. अशाच नवीन आणि माहितीपूर्वक रेसिपीमध्ये आपण पुन्हा नक्कीच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.